नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वांना यूट्यूबमधील मानसन्मानाचा जय भीम व क्रांतिकारी जय भीम आणि कडक निळा भडक जय भीम. तरी एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे. हे बघा, हे नवीन लागवड केलेली आहे केशर आंब्याची. हे बघा, हे पूर्ण जे लागवड आहे ना, हे बघा, तुम्हाला आज दाखवतो ही पूर्ण लागवड. हे बघा, केशर आंब्याची लागवड आहे मित्रांनो. तरी आज मी तुम्हाला शेंगा खायला बोलवलं होतं मुगाच्या. तरी तुमच्यासाठी मी एक वळ ठेवलेला आहे. तरी तुम्ही केव्हा येणार आहे ते पण मला लाईक करून सांगा. हे बघा, मी तुमच्यासाठी मुगाच्या शेंगा ठेवला आहे, थोड्या बहुत आता काढण्यामध्ये आलेल्या आहेत. तरी हे बघा मित्रांनो, हे बघा, तुमच्यासाठी ही शेंगा ठेवलेला आहे खाण्यासाठी, हिरव्या मुगाच्या शेंगा. येताल म्हणून एक वेळ ठेवलं होतं, तरी आता ते पण वेचायला आलेले आहे. तरी तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही यावावं ही मी तुम्हाला आवेदन देत आहे. तरी सर्वजण यावावं आणि लाईक करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, हा ब्लॉग फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे आणि सर्व यूट्यूबमधील पण आहे. आणि एक मुद्दा मला सांगायचा आहे की यूट्यूबमध्ये काही लोकांना यूट्यूबमधलं काही समजत नाही आहे, खाली व्हिडिओ टाकतात, हे करतात, ते करतात. तरी यूट्यूबवाल्यांना आपण समजून घेऊन त्यांना कॅच करावं आणि त्यांना भरभरून यूट्यूबवाल्यांनी सपोर्ट करावं, यूट्यूबवाल्यांनी त्यांना समजून घ्यावावं आणि कोणता तरी एक व्हिडिओ त्यांचा व्हायरल करून त्यांना आपल्याजवळ घेऊन त्यांना शुभेच्छा द्यावावं. यूट्यूबवाल्याला मी नम्र विनंती करतो. लई कष्टानं सर्वजण यूट्यूबच्या मागे लागलेले आहे. तर यूट्यूब कंपनीला माझे सांगणे आहे, तरी काही शिकलेले असतात यूट्यूबमध्ये, काही शिकलेले नसतात. तरी त्या यूट्यूब कंपनीनं आपण समजून घेऊन त्यांना जवळ घ्यावं ही माझी विनंती आहे. तरी हे बघा, कामाच्या वेळेस आम्ही व्हिडिओ टाकतोत, काम सोडून व्हिडिओच्या मागे लागलेला आहे. तरी काही जणांना काही समजत नाही आहे, काही अनाडी आहेत, काही शिकलेले आहेत यूट्यूबमध्ये पण. त्याबद्दल यूट्यूब कंपनीनं त्यांना समजून घ्यावं ही माझी नम्र विनंती. आणि हे बघा, सर्व मूग आमचा काढा आलेला आहे आता सध्याला. तरी सर्वजण खायला यावं, लास्टचा मूग आहे. नंतर तुम्ही म्हणू नका की मला मूगाच्या शेंगा ठेवलं नाही. तरी आजचं निवेदन तुम्हाला देत आहे, सर्वजण मूग खायला यावावं आणि संजय कांबळे यांची भेट घेऊन जावावं. आणि सर्वजण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईक करायला विसरू नका. ओके, चला मग नंतर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.